आज डायरेक्टली घरच विकायला आलेले आहे मंडळी.
अहो खरंच मंडळी, हेच ते घर आहे जे विकायला आलेले आहे.
अहो खरंच मंडळी, चला ओनरला आपण डायरेक्टली भेटू आणि त्यांच्या बरोबर ह्या घराबद्दल चर्चा करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property View चॅनल आहे आणि जिथं तुम्ही बघू राहिलेले, नजर जाऊ राहिलेली तेच घर विकायला आज आपल्याकडं आलेले आहे आणि थेट आपल्या बरोबर मालक सुद्धा आहे ह्या घराचे आणि संपूर्ण घर तुम्हाला बघायला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि तुमचे सुद्धा जुने घर विकायचे असेल म्हणजे जुने घर, जागा, प्लॉट, तर तुम्ही डायरेक्टली ह्यांनी कसं कॉन्टॅक्ट केलं आपल्याला तसं तुम्ही सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ जाहिरातीसाठी नंबर आहे 9028750499. आता तुमचे जुने घर किंवा प्लॉट, जागा किंवा फ्लॅट विकायचे असेल तर थेट आम्हाला संपर्क करू शकतात. चला मंडळी, आता आपण माहिती घेऊ सरांकडून की हे घर कितीला विकायचं आणि कुठला लोकेशन आहे, सगळी काही माहिती तुमच्या समोर सादर करणार आहे. घर पण बघायला भेटणार आहे, फक्त व्हिडिओ सोडायचा नाही. मंडळी, पुन्हा तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मंडळी तुमच्यासाठी डायरेक्टली ओनर बरोबर आपण वार्तालाप करणार आहे आणि बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला हे घर पण दाखवलं जाणार आहे. तुम्ही हे घर संपूर्ण बघा, पहिला माहिती घ्या आणि हे व्हिडिओ सोडायचं नाही. मंडळी, हे साहेब जे आपले चॅनल बघत होते असंच त्यांना व्हिडिओ जाहिरात सापडली आणि डायरेक्टली त्यांनी संपर्क केला होता. आणि बघा, हे जे घर तुम्ही बघत आहे ना, तुम्ही बघू शकतात ह्या साईडला बेडरूम आहे आणि हे हॉलमध्ये आपण बसलेले आहे आणि साहेबांना डायरेक्टली आपण, मी तुम्हाला सांगितलं ना, घर तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर किचन, हे बेडरूम, सगळं काही हे एक छोटंसंच घर आहे आणि खूप चांगल्या ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे. कंस्ट्रक्शन खूप चांगलं केलेलं आहे आणि खूप अगदी बजेटमध्ये असा हा घर आहे आपल्याला भेटणार आहे. खूपच अगदी एकदम लो बजेटमध्ये आहे. आणि हे घर साहेबांनी कसं काय बांधलं आणि किती वर्ष झाले त्यांना बांधकाम करून आणि किती स्क्वेअर फीटचं आहे ते आपण साहेबांना विचारू. साहेब, तुमचे सहर्ष स्वागत आहे Pune Property Views चॅनल वरती. साहेब, हे जे घराची सुरुवात म्हणजे कुठून झाली होती तुमची आणि हे कसं काय घर बांधलं?
2006 साली जागा घेतलेली आपण.
ओके
2016ला पूर्ण कन्स्ट्रक्शन केलं आपण त्यात.
ओके.
500 स्क्वेअर फीटचं 500 स्क्वेअर फीट जागा आहे, 420चं कन्स्ट्रक्शन आहे. त्यात आपलं हॉल, बेडरूम, किचन, संडास बाथरूम, पॅचेस वगैरे आहे.
कॉलम पण आहेत आतमध्ये, 3-3 फुटाचे कॉलम लावलेले आहेत. टाईल्स वगैरे पूर्ण फ्लॅट सिस्टीममध्ये बांधकाम केलेलं
बिलकुल. आणि साहेब, आमचे व्हिडिओ कसे काय तुम्हाला भेटले आणि काय ठरवलं की ह्यांच्याकडूनच आपण व्हिडिओ जाहिरात घेऊन आपलं घर सेल करू?
आहे. मी एक 2 वर्षापूर्वी ॲड पाहिली होती, तर त्यात सिराजभाई म्हणून त्यांचा नंबर मिळाला मला. हां, तर ती मी कॉन्टॅक्ट केला त्यांच्याशी.
ओके.
तर त्यांनी मला म्हणजे ते आले आता सध्या, मी दाखवतोय त्यांना काय आहे ते, कसं आहे ते. आपण बघू शकता घर तर पूर्ण बघितलं असेल आपण.
ओके.
हां.
आणि मंडळी, इथं जे आहे ना बघा, हे तुम्ही घर एकदम आरामशीर बघा, त्यांनी बरोबर एक फ्लॅट कसा असतो त्याच्यासारखं एक इंडिव्हिज्युअल घराचं त्यांनी बनवलेलं बांधकाम केलेलं. टाईल्स पण तुम्ही अगदी बघू शकता, मॅचिंग टाईल्स लावलेली आहे, डोर बघू शकतात. एक गरीबाला, एक मिडल फॅमिलीला एक आवडणारे असे लोकेशन पण आहे. आणि पुणे स्टेशन पासून एकदमच शाहिद भाईला पण मी बोलवतो, ते तुम्हाला हे सांगणार आहे. आणि बघायला गेलं मंडळी, एकदमच लो बजेटमध्ये आहे. हे जे रेट पण तुम्हाला बघा, तुम्ही फोन केलं तर बघा इथं मध्यस्थ कोण असणार आहे, इथं केअरटेकर आहे, यांचे जे बंधू असणार आहे ते केअरटेकर असणार आहे, त्यांना तुम्ही कॉल करू शकता, त्यांना मेसेज करू शकता. त्यांचा नंबर पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिसत असाल. आणि इथं डायरेक्टली तुम्ही लोकेशन वरती पोहोचू शकता तुम्ही. आणि हे जे आहे, हे जे बांधकाम वगैरे हे सगळं काही सिस्टमॅटिक त्यांनी केलेलं आहे. आणि एक 3-4 लोक आरामशीर इथं राहू शकतात. एक चांगल्या कुटुंबाची इथं सुरुवात करू शकतात आपण. म्हणजे एक बेडरूम आहे, एक हॉल आहे, एक किचन आहे, हे सगळं काही तुम्हाला समोर दिसत आहे. आणि पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलेली ही जागेवरती बांधलेलं घर आहे. हा पाण्याचा आलं इथं तर पाणी कसं काय येतो साहेब, हे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे तर?
नाही, पहिलं म्हणजे कॉर्पोरेशन नव्हतं तर पाण्याचा खूप त्रास होता. पण सध्या कसं आहे म्हणजे कॉर्पोरेशन वगैरे आलं आहे, सुखसुविधा झाल्या आहेत भरपूर. रोड जवळ आहे, डांबरी म्हणजे 20 फूट.
बरं सर, इकडं कल्याणी नगर किती जवळ आहे?
कल्याणी नगर एक 3-4 किलोमीटरच्या आसपास आहे.
ओके. विमाननगर किती जवळ आहे?
विमाननगर एक 5-6 किलोमीटरच्या आसपास.
हडपसर बाजूला आहे,
हडपसर 3 किलोमीटरच्या आसपास, 3 ते 4 किलोमीटर.
3 किलोमीटर, 3 ते 4. मंडळी तुम्ही गेस करा, तुम्ही पहा की हे किती कुठं असणार आहे, लोकेशन काय असणार आहे. तुम्ही विचारामध्ये पडले असाल. कल्याणी नगर एकदम बाजूला आहे, हडपसर बाजूला आहे, विमाननगर पण बाजूला आहे, नगर रोड पण बाजूला आहे. तर तुम्ही विचारामध्ये नका पडा, खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही केअरटेकर भावाला संपर्क करू शकता. जे काय असणार आहे, हे जे रेट वगैरे, कुठल्या बँकेचे लोन होऊ शकतो, तुम्ही कसे काय खरेदारी करू शकतात, हे सगळं डिटेल आपले जे केअरटेकर आहे ते असणार आहे. आणि मला असं वाटतं की शाहिद भाऊला आपण बोलू, कारण की मला असं वाटतं की शाहिद भाऊ असल्या नसले तर व्हिडिओ संपू शकत नाही आणि त्याचे जे असणार आहे ह्या घराची अजून माहिती आपल्याला शाहिद भाऊ देऊ शकतात. तर मी शाहिद भाऊला इन्व्हाइट करतो की शाहिद भाऊ तुम्ही या आणि ह्या घराची आणि तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल ओनरला तुम्ही प्रश्न विचारू शकता.
धन्यवाद कासिम भाई. आणि आपले जे सबस्क्रायबर आहे आणि आपले जेवढे व्ह्यूज लोक आपल्याला बघतात आणि मला वाटतं आमचे जे 3-4 दिवसाआधी व्हिडिओ टाकले होते आपण की व्हिडिओ जाहिरात, ज्याच्यामुळे तुमचे जे एजंटला ब्रोकरेज तुमचे जे पैसे वाचणार आणि जे देणारे आणि घेणारे एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला भेटणार आहेत. ही प्रोसेस आपण चालू केल्यापासून असे कॉल आपल्याला आलेले आहेत आणि त्या कॉलमधूनच साहेबांचा पण एक कॉल होता आणि त्या साहेबांचा कॉल एकदम जवळ असल्यामुळं आम्ही लगेच रिसीव्ह केला आणि लगेच व्हिडिओसाठी घेऊन आलो. आणि तुमच्या समोर हे जे तुम्ही व्हिडिओ बघत आहात, जे घराचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे तो विकण्यासाठी आलेला आहे. आणि साहेबांची तर आम्ही पूर्ण मुलाखत घेतलेली आहे आणि त्यांनी तुम्हाला व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं आहे की 500 स्क्वेअर फूटची ही जागा आहे आणि त्या 500 स्क्वेअर फूटवर त्यांनी 430 स्क्वेअर फूटचं बांधकाम केलेलं हे घर आहे. वरती हा पत्रा आहे, पाण्याचाही काही प्रॉब्लेम नाही. समोर 20 फुटी रस्ता आहे आणि मुंढवा चौकातून फक्त 500 मीटर अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. आता ही मुंढवा चौकातून 500 मीटर अंतरावर ही जी प्रॉपर्टी आहे कितीला आहे, काय आहे, याची सर्व माहिती तुम्हाला जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या नंबरवर तुम्ही कॉल करून सर्व माहिती, मुंढवा केशवनगरच्या प्रॉपर्टीची माहिती असा जरी मेसेज टाईप करून तुम्ही नंबरवर टाकला तर तुम्हाला या प्रॉपर्टीचे सर्व डिटेल्स, रेट, कागदपत्रांचे डिटेल्स, सर्व काही डिटेल्स तुम्हाला फोनवर तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळं व्हिडिओमध्ये जे आता आम्ही सांगताना तुम्हाला काही पण सांगू, 40 लाख, 45 लाख, 50 लाख, पण जी खरा जो रेट आहे आणि जे खरंच तुम्ही खरेदी करणार आहे ते तुम्ही डायरेक्ट ओनर बरोबर बसून त्यांच्या जे केअरटेकर आहेत, जे त्यांचे भाऊ आहेत, त्या भावाशी समोरासमोर बोलून घर बघून तुम्ही ते ठरवू शकता की हे घर तुम्ही कितीपर्यंत खरेदी करणार. कारण की आम्हाला तर ते आता साहेबांना आणि आम्ही जेवढे बी व्हिडिओ बघतो, प्रॉपर्टी बघतो, तर प्रॉपर्टी ज्यांची असते त्या लोकांना पैसे जास्त मिळावे हीच अपेक्षा असते. कारण की त्यांनी खरेदी करून त्याच्यावर आता एवढे वर्ष ते राहत आहे आणि आता प्रॉपर्टीचे रेट जे आहे ह्या एरियामध्ये कमीत कमी 30 लाख 40 लाख रुपये गुंठ्याचे हे रेट झालेले आहेत. आणि त्याच एरियामध्ये तुमच्यासाठी अर्धा गुंठ्याची प्रॉपर्टी आपण घेऊन आलेलो आहे. आता मालकांशी थोडे काय प्रश्न कासिम भाईंनी तर केलेलेच आहे, तर हे आपण थोडे त्यांना विचारू की बाबा खरंच हे प्रॉपर्टीची किती स्क्वेअर फूट जागा आहे, किती स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि वरती पत्रा आहे याच्यावरती बांधकाम करू शकतो का, वगैरे वगैरे हे सर्व गोष्टी आहे. आपण ते साहेबांना विचारू. तर साहेब, आम्ही तुमचं पहिलं तर स्वागत करतो आपल्या या चॅनलवरती, कारण की आपल्या चॅनलवरती जे सबस्क्रायबर आहेत ते फक्त पुण्यातूनच नाही तर ऑल महाराष्ट्र, इंडियातून, इंडियाच्या बाहेरूनही आपल्याला लोक बघतात आणि भरपूर लोकांची पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची ही इच्छा आहे, पण त्यांच्या मनानुसार त्यांच्या बजेटनुसार त्यांना प्रॉपर्ट्या भेटत नाही. त्यामुळे Pune Property Viewsने आता व्हिडिओ जाहिरात हे जे चालू केलेलं आहे त्याच्यामुळं पुण्यातील भरपूर प्रॉपर्ट्या हे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. पण जे लोकांना खरंच पुण्यामध्ये प्रॉपर्टी खरेदी करायची आहे त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, संपूर्ण माहिती घ्यावी आणि माहिती घेतल्यानंतर फक्त कॉल करू नये. जर तुम्ही इच्छुक आहात खरेदी करण्यासाठी, फक्त बघण्यासाठी येऊ नका, खरेदी करण्यासाठी या, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कमिशन द्यायची गरज पडणार नाहीये. कारण की <clears throat> साहेबांनी आम्ही जे चॅनलवरती तुम्हाला सांगत होतो की व्हिडिओ जाहिरात घ्या, तुमचे पैसे वाचणार आहे, तर साहेबांनी ते ऐकून त्यांनी व्हिडिओ जाहिरात घेतली आणि आज त्यांची व्हिडिओ जाहिरात ही तुमच्यापर्यंत आपण पोहोचली आली आहे आणि तुम्ही बघत आहात. आणि ह्याचे व्ह्यूज पण आणि ह्याचे कॉन्टॅक्ट नंबर पण 100% मला खात्री आहे की ह्यांची जी प्रॉपर्टी आहे एकदम प्राईम लोकेशनला आहे, त्यामुळे ह्या प्रॉपर्टी लगेच सेल आउट होणार आहे. त्यामुळे जे बी इच्छुक असतील, ज्यांना पण प्रॉपर्टी पुण्यामध्ये मगरपट्ट्याच्या बाजूला किंवा एअरपोर्टच्या बाजूला, कल्याणनगर, विमाननगर, हडपसर ह्या जे प्राईम लोकेशनच्या एरियामध्ये ज्यांना ही प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, एकदम ही लो बजेटमधली प्रॉपर्टी आहे आणि मालकांना अर्जंट विकायची आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीचे रेट त्यांनी एकदम सुटेबल ठेवलेला आहे की बाबा त्यांची प्रॉपर्टी त्यांना लगेच विकायची आहे. म्हणजे खरेदी करण्यासाठी तुम्ही याल तर तुम्ही निराश होणार नाहीये, कारण की काही ना काही करून तडजोड करून तुम्ही खरंच घेणार असाल तर साहेब पण खरंच देणार आहे. त्यामुळे तुमचे काही पण जे विषय होणार आहे ते कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही करू शकता, पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ जाहिरात घ्या, तुमची पण प्रॉपर्टी विकायची आहे का तुम्हाला खरेदी करायची आहे, पण विकायची असेल तर हे प्रॉपर्टी जाहिरातमुळं लवकरात लवकर तुमची प्रॉपर्टी सेल होणार आहे. तर आपण भेटू पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.